महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुखसमृद्धीसाठी यातील एक उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणाचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. शिवरात्रीला 21 बिल्वच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलाने शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. शिवरात्रीला कनेरच्या फुलांनी भगवान भोलेनाथांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचे वरदान मिळते. या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा, यामुळे संपत्ती मिळते. पुढे जाण्याआधी तुमचीही महादेवांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, शिवशंकर शंभो लिहायला विसरू नका. महादेव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तींना अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताच्या पैशासंबंधी समस्याही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात 7 काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा.
महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुखसमृद्धी येईल. महाशिवरात्रीला 7 धतुरे घेऊन एका धतुऱ्याला हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी 21, 11 किंवा 101 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगाला अर्पण करावी. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करावा. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. निरोगी राहायचे असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा, शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यात दूध कधीही अर्पण करू नये. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तांदूळ अर्पण करण्यासाठी काही गोष्टींची काळजी घ्यावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुमकुम मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यांसोबत 1 रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगावर 11 बेलपत्रे अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला 11 पाने अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकते. जसे की तुम्ही नोकरीमध्ये चढउतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनविण्यात आलेल्या चारमुखी दिव्यात मोहरीचे तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावावे. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडावर भगवान शिवासोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंशा वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेमध्ये रूपांतर होते. लग्न करायचे असेल तर हा करा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा करावी. जलामध्ये कापूर टाकून आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. असे केल्याने खूप शांती मिळते. भस्म कोणत्याही दिवशी जर आपल्याला वेळ मिळाला तर जलामध्ये भस्म टाकून भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपा आशीर्वाद मिळतो.